सोलापुरातील आकाश इन्स्टिट्यूटने JEE मेन परीक्षेत उत्कृष्ट यश मिळवलं असून इन्स्टिट्यूटच्या एकूण पाच विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलं आहे.
सोलापुरातील आकाश इन्स्टिट्यूटने आपली जेईई परीक्षेतील यशाची परंपरा यंदाही राखली असून आकाश इन्स्टिट्यूटच्या एकूण पाच विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केले आहे. यामध्ये पारस गोरे नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के, संदेश शेटे नव्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के, सोहम पुंजाल नव्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के, राही बिराजदार नव्याण्णव पॉईंट वीस टक्के आणि गौरव सिंग दलवाले नव्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के गुण घेत आकाश इन्स्टिट्यूटने आपला दबदबा अबाधित राखला आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल आकाश इन्स्टिट्यूटचे सहाय्यक संचालक दीपक सिक्रोरिया यांनी गुणवंतांचा सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक संचालक दीपक सिक्रोरिया म्हणाले, Akash Institute सोलापुरात केवळ नीटचीच नाही तर जेईईच्या तयारीतही अग्रेसर असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. Akash Institute आठवी आणि दहावी तसेच अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जेईई तयारीसाठी नवीन प्रवेश प्रक्रिया देखील सुरू झाली असून इच्छुकांनी प्रवेशासाठी संपर्क करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे.